माता की वंदे.
कॅमेरा.
प्रशांत कॉर्नर पनवेल येथील 15व्या शाखेचं उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवून आनंद व्यक्त करा. या अतिशय शुभप्रसंगी उपस्थित आपल्या नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे सहपोलीस आयुक्त श्री संजयजी येनपुरे, नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी महापौर जे.डी. सुतार, प्रशांत कॉर्नर या समूहाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणजे MD Shri Prashant Sakpal, Panvel महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, भारतीय जनता पक्षाचे रायगड उत्तरचे अध्यक्ष अविनाशी कोळी, पनवेलचे माजी नगराध्यक्ष सुनील गरत, स्टँडिंग कमिटीचे माजी सभापती प्रवीण पाटील, नगरसेवक गिरीश म्हात्रे, पनवेलचे ज्येष्ठ समाजसेवक रमेश गुडेकर, नगरसेवक विश्वनाथ चौधरी, समाजसेवक नितीन पाटील, समाजसेवक धनाजी ठाकूर, समाजसेवक प्रदीप गवस, समाजसेवक अनिल भगत, समाजसेविका रुचिता लोंढे, समाजसेविका शिवानी गरत, समाजसेवक जगदीश पाटील, समाजसेवक अजय बैरा, समाजसेवक मयुरेश्वर नेटकर, समाजसेवक सुमित झुंजारराव, समाजसेवक संजय भगत, समाजसेवक मदन कोहली, समाजसेवक गणेश कडू, समाजसेवक मनोहर म्हात्रे आणि ज्या हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते श्री निलेश ठाकूर, काशीनाथ म्हात्रे, योगेश म्हात्रे, देवदास म्हात्रे, तुषार म्हात्रे, जयंत म्हात्रे, अन्य त्यांच्या प्रेमापोटी आलेले सर्व त्यांचे स्नेही पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे ही यादी झाली त्याच्यानंतर बरेचसे लोक इथे आले, त्यांच्या नावाचा उल्लेख मी केला नाही म्हणून सर्वांचाच सन्मान करतो. एकूणच मगाशी प्रशांत सकपालांनी सांगितल्याप्रमाणे मला वाटतं पाचव्या दुकानाचं माझ्या हस्ते उद्घाटन झालं, म्हणजे 15 पैकी 5 म्हणजे 1/3 झाले एप्रिल साहेब. आणि भविष्य काळामध्ये हा समूह वाढत राहील याच्यात कसलीही शंका नाही. एकूणच मेहनत करणाऱ्या माणसाला यश मिळतं आणि यश हे माणसाच्या कष्टात, प्रामाणिकपणामध्ये सामावलेलं असतं. मी प्रशांत सकपालला गेली जवळजवळ 25 वर्षापासून ओळखतो. ठाण्यामध्ये छोटंसं दुकान टाकलं, मेहनत करत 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 आज म्हणजे प्रशांत कॉर्नर हे मिठाईबाबत ठाणे, रायगड, पालघर आणि काही प्रमाणात मुंबईत सुद्धा त्याचं एकूण लोकांनी नाव घेतलं आणि मुंबईमध्ये सुद्धा शाखा लोक मागतात. आता माझ्याचकडे तर प्रशांत सकपाळचं माझं ऋणानुबंध आहे म्हणून मला बरेचसे लोक भेटतात, नाही साहेब आता आम्हाला दुकानदाराला सांगत ना. आता म्हटलं चौधरीचं काहीतरी दिलेलं आहे, आता लवकर करा, म्हणजे ते उद्घाटनाला मला अवश्य यायचं आहे. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये जीवन जगताना धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्ग आणि पक्षाच्या पलीकडे जातो. प्रशांत कुठल्या पक्षात होता, म्हणजे चौधरी कुठल्या पक्षात ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणसाने माणुसकी सोडायची नसते. तुम्ही राजकारणात असाल, हे आलवावरचं पाणी आहे, ते पाणी वाऱ्याची झुलूक येईल आणि कधी पडून जाईल पत्ता लागणार नाही. पैसा हा कायम राहणारा नाही आणि खुर्ची कायम राहणारी नाही, परंतु तुम्ही माणुसकी जर टिकवली तर ती कायम राहते. आणि नवी मुंबईच्या लोकांना ते फार समजलेलं आहे, म्हणून नवी मुंबईचे लोक विनम्र आहेत, कधी कोणाचा अपमान करत नाही. तो निकम तिकडे कोपऱ्यात बसले तिकडे कटेकर, म्हणजे आता बघायला गेलं तर पनवेल शहर, पनवेल तालुका आणि उरण तालुक्यामध्ये गणेश नाईकला मानणाऱ्या लोकांचं प्रमाण मोठं आहे. प्रथम गोष्ट खरी आहे, मनापासून मानणार आहे, टेम्पररी नाही. म्हणजे काही उद्दिष्टासाठी, म्हणजे असं म्हणतात की गंगा गये गंगादास, जमना गये जमनादास. काही लोकांना सूर्यफूल म्हटलं, सूर्यफूल म्हणजे ज्या ठिकाणी सूर्य उगवतो त्या दिशेला तोंड असतं, सकाळी पूर्वेकडे आणि संध्याकाळी पश्चिमेकडे. असे लोक घातक असतात आणि अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. जी माणसं तत्वाने वागतात, सत्वाने वागतात, सच्छीलतेने वागतात त्यांना यश मिळतं. खरं म्हणजे प्रशांत कॉर्नरने उद्या टपरीमध्ये जरी दुकान टाकलं तरी मी त्या ठिकाणी उद्घाटनाला येईन, कारण तिथे क्वालिटी आहे. जनसामान्याला कसल्याही प्रकारची क्षती न पोचता, म्हणजे नुकसान न पोचता स्वतःच्या कष्टातून दुसऱ्याला सुख देण्याची भूमिका त्या ठिकाणी प्रशांत सकपाळनी घेतलेली. आणि त्याच्यानंतर हे निलेश वगैरे सगळे माझे कार्यकर्ते, मी तर बघितलं म्हटलं मी पनवेलला आलो का नेरूळला आलोय, ते सगळे बघितले चेहरे नवी मुंबईतलेच असो. एकूणच सगळा हा जीवनाचा प्रवास सुखदायक व्हायला पाहिजे.
शेवटी जीवन हे कुठेतरी कुठे थांबणार आहे. थांबणाऱ्या जीवनाकरता किती खोटं बोलावं, किती चिटिंग लुटिंग करावी, त्याला सुद्धा आणि लाचारी सुद्धा करावी. काय बोललो मी? काही काही लोकांना पुढे पुढे करण्याची सवय असते, अनावश्यक त्या ठिकाणी आपलं अस्तित्व दाखवायची गरज असते. गरजेचं नाही आहे. तुमच्या मनामध्ये जर प्रेम असेल ना, तुम्ही कुठल्याही कोपऱ्यात असाल तरी लोक तुमच्यावर प्रेम कायम करीत राहतील. एकूणच ठाकूर याला प्रशांत सकपालने आशीर्वाद दिलेला आहे, तो आशीर्वाद रवी म्हात्रे, जयंत म्हात्रे. पण बाब अशी आहे की ठाकूराचं पण दुकान आहे ना, पण कुठलं? नेरूळचं मीच उद्घाटन केलं होतं. तर आता चौधरीच्या सुद्धा दुकानाची लवकरच तारीख चौधरी, हां, नाही 22ला मी नाही आहे, 18, 20, 22 जनता दरबार आहे. हा, तर लवकर डिसाईड करा. एकूणच जयंत जयंत हा किती मंडळ म्हणजे 20 वर्षापासून माझा कार्यकर्ता आहे, 20 वर्षापासून. आणि भविष्यकाळामध्ये अशा सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्याला एक एक दुकान द्यायची व्यवस्था करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येस.